उत्साह देश प्रेमाचा अंगी सच्चावा, उत्साह देश प्रेमाचा अंगी सच्चावा. जय घोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैवी चिरंजीव व्हावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैवी चिरंजीव. आज आपण आपल्या देशाच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण दिवसाची माहिती घेणार आहोत. भारत देशावर ब्रिटिशांनी दीडशे वर्षे राज्य केले. भारत देशातील अनेक क्रांतिकारांनी व महापुरुषांनी आपल्या प्राणांची पर्वा न करता जनतेला संघटित करून ब्रिटिशांच्या विरोधात लढा दिला व अखेर ब्रिटिश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळला भारत देश सोडून निघून गेले. भारताला या दिवशी स्वातंत्र्य मिळाले. तेव्हापासून पंधरा ऑगस्ट हा दिवस संपूर्ण भारतभर साजरा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. ब्रिटिशांनी व्यापाराचा हेतू डोळ्यासमोर ठेवला आणि ब्रिटिश भारतात आले. ब्रिटिश भारतात आले व हळूहळू भारतीय सत्ता संपादन करून ते आपल्या भारत देशाचे राज्यकर्ते बनले. हळूहळू भारतीयावर अत्याचार अन्याय करू लागले. भारत देशातील प्रमुख नेते एकत्र आले व त्यांनी भारतातील ब्रिटिश साम्राज्यवाद मोडून काढण्यासाठी सर्वप्रथम अठराशे सत्तावन्नमध्ये ब्रिटिशांविरुद्ध उठाव केला व जनतेने त्यांना योग्य साथ दिली. ब्रिटिश भारतात येण्यापूर्वी भारताला सोने की चिडिया असे संबोधले जात होते. भारतात छोटे मोठे उद्योगधंदे भराभर चालले होते. पाश्चिमात्य बाजारपेठेत भारतीय वस्तूला खूपच मागणी होती. ब्रिटिशांना असे वाटायचे की पाश्चिमात्य बाजारपेठेवर आपले वर्चस्व असावे म्हणून त्यांनी भारताची सत्ता आपल्या हाती घेतली. सत्ता हाती घेतल्याबरोबर सत्ता हाती घेतल्याबरोबर सर्वप्रथम भारतातील सर्व उद्योगधंदे बंद पाडले. उद्योगधंदे बंद पाडल्यामुळे कामगारांवर उपासमारीची वेळ आली होती. म्हणून सर्व स्वातंत्र्य सैनिकांनी विचार केला, आपल्या भारत देशाची या सगळ्या गोष्टींपासून सुटका करावी म्हणून सुटका करावी म्हणून सुटका आपल्या प्राणांची आहुती दिली. चारला आपला भारत देश स्वतंत्र झाला. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.